जळगाव जिल्ह्यातील Chopda अडावद रस्त्यावर माचला फाट्याजवळ मोठा अपघात घडलाय. यात आदिवासी सख्खे दोघे भाऊ मयत झाले आहेत. जळगावातील Chopda तालुक्यात दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास वर्डी येथील हातमजुरी करणारे आदिवासी कुटुंबातील दोघे सख्खे भाऊ मोबाईल घेण्यासाठी Chopda येथे गेले असताना दोघांनी दोन नवे मोबाईल घेऊन परत घरी परतीच्या प्रवासादरम्यान रस्त्यातच त्यांच्यावर काळाने झडप घातली आणि Chopda अडावद रस्त्यावर मासला फाट्याजवळ एका भरधाव क्रेटा या चारचाकी वाहनाने त्यांचे मोटरसायकल दोघांमध्ये धडक झाली. यात दोघे सख्खे भाऊ गंभीर जखमी झाल्याने त्यांना वर्डी येथील पोलीस पाटील पद्माकर नाथ व ग्रामस्थांनी Chopda उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर सपना पाटील यांनी त्यांना मयत घोषित केले. यात रगन जगन बारेला वय वर्ष अठरा व मगन जगन बारेला वय वर्ष वीस, दोघे राहणार वर्डी या सख्या भावांचा मृत्यू झाला. मगन जगन बारेला हा घरातील मोठा कर्ता पुरुष होता. त्यांचे पश्चात आई, वडील, दोन बहिणी व एक मगनची पत्नी असा परिवार आहे. वर्डी गावावर शोककळा पसरली असून Chopda पोलीस स्टेशन येथे या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून झिरो क्रमांकाने ती अडावद पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास अडावद पोलीस करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.